आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
वंचित बहुजन आघाडी खेड तालुक्याच्या वतीने आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याने खेड तहसील कार्यालयाच्या समोर खेडमध्ये असणाऱ्या विविध अशा बारा मुद्द्यांवरती एक दिवसीय लाक्षणिक ठिय्या आंदोलनाचा आक्रमक असा पवित्रा स्वीकारलेला आहे.
पैसे भरणे, हे भरणे. आता ते किती तारखेला मिटिंग घेते त्यावेळेस पाहिजे.
त्यामध्ये ग्राहकांचा महावितरणाच्या माध्यमातून होणारी जी पिळवणूक आहे वीज बिलाच्या माध्यमातून, ती पिळवणूक कुठेतरी थांबावी अशी आमची वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे.
हा. आता जे बोलत ना तसेच बोला. वैद्यकीय त्यांचा पंचनामा दोन हजार दोन हजार चोवीस मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे.
त्याचबरोबर जी मीटर आहेत ते मीटर काहींचे बंद आहेत आणि ते बंद असणारे जे मीटर आहेत ते तात्काळ बदलावे आणि ग्राहकांची होणारी जी पिळवणूक आहे ती
पण हा माणूस मध्ये उदाहरण देऊ नको बोला.
बाकीचे पुढारी येणार होते, आले नाही.
थांबावी.
एवढेच पुढारी आमचे फक्त.
त्याचबरोबर वाशिष्ठी नदीमध्ये
हा,
बाकीचे येणार होते.
असू दे आता प्रत्येकाचा आता आज राष्ट्रीय सण आहे, राष्ट्रीय सण आहे जो तो आता तरी.
जे सेशन पंप आहेत त्या सेशन पंपाची जी कालावधी किंवा मुदत दिलेली आहे त्या पिरियडपर्यंतच ते सेशन पंप चालू असावेत, कारण त्याच्यामुळे जे मासेमारी उद्योग करणारे व्यावसायिक आहेत त्यांची त्याच्यामुळे उपासमारीची वेळ आलेली आहे. तेव्हा हे जे सेशन पंप आहेत ते देखील ठराविक वेळेपर्यंतच चालावे अशी या ठिकाणी आमची वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मागणी आहे. त्याचबरोबर कोंडिवली ग्रामस्थ यांचा गेली सतरा ते वीस वर्ष प्रलंबित असणारा जो विषय आहे त्या विषयाला कुठेतरी न्याय मिळावा या दृष्टीने वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही माननीय गट विकास अधिकारी साहेब यांच्याकडे वारंवार पत्र करून त्यांना संदर् संबंधित माननीय जिल्हाधिकारी, तहसीलदार साहेब, ग्रामपंचायत कोंडिवली आणि वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते यांच्या समवेत एक बैठकीचं आयोजन करून या विषयाला कुठेतरी निर्णायक भूमिकेत यावं अशी वंचित बहुजन आघाडीची या ठिकाणी मागणी आहे. त्याचबरोबर कळवणी ग्रामपंचायतमधील कोर्टाचा निर्णयाची अंमलबजावणी न करता त्याला धुडकावून पायमल्ली करून कळवणी ग्रामपंचायतचे सरपंच आणि ग्राम ग्रामसेवक यांनी सरकारी योजनेमधून एक घर बांधून दिलेलं आहे आणि या गोष्टीची देखील सखोल चौकशी होऊन संबंधित का दोषींवरती कारवाई व्हावी अशा प्रकारची वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मागणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीकडे दीपक मोहिते साहेब, सुरेश तांबे साहेब आणि आनंद जाधव साहेब या तिन्ही सदस्यांचे मागणी पत्र आलेलं आहे की सहाय्यक निबंधक सुनील मोरे साहेब यांच्या माध्यमातून असणारा जो भ्रष्टाचार आहे आणि त्यांच्याकडे आम्ही वारंवार जी माहिती मागत आहोत ती माहिती आज तगायत ते आमच्यापर्यंत देत नाही, तेव्हा आपण सर्वांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळवून द्यावा या या विषयासाठी देखील वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी आज उपोषण आणि एक दिवसीय ठिय्या आंदोलन करत आहेत. जय भीम.